आता मला दिसतायत, म्हणजे वाटेत सुद्धा काही स्वागताला असतील, इकडे सुद्धा काही आले असतील, मुस्लिम समाजाची लोक येत आहेत, महिला येत आहेत, पुरुष येत आहेत. आणि मी त्यांना विचारतो की काय हो, तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे? मी हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र आहे आणि मी सुद्धा हिंदू आहे, हिंदुत्ववादी आहे. आणि ते सांगतात, काही शुद्ध मराठीत बोलतात. मला तर परवा एका ठिकाणी मराठीमध्ये कुराणाची प्रत दिली, मराठीमध्ये कुराणाची प्रत. पण ते मुसलमान सांगतात की साहेब, तुमच्याबद्दल आमचा गैरसमज करून दिला होता, तुमचं हिंदुत्व वेगळं आहे आणि भाजपाचं हिंदुत्व वेगळं आहे. म्हटलं काय हिंदुत्व आहे? ते तुमचं हिंदुत्व आहे ते घरातली चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे. म्हणून मी भारतीय जनता पक्षाला सांगतोय की तुम्ही आम्हाला धर्म वगैरे शिकवायला जाऊ नका, हिंदुत्व शिकवायला जाऊ नका, कारण माणसाने धर्म घडवलेला आहे, तुम्ही धर्माने माणूस बिघडवू नका. माणसाने धर्म घडवलाय आणि तुम्ही धर्माने माणूस बिघडवताय. गाडगे बाबा कोण होते? काय हिंदू नव्हते? पण गाडगे बाबांनी जो एक धर्म शिकवला, जो तहानलेला असेल त्याला पाणी देणं, जो भुकेला असेल त्याला अन्न देणं, आणि ज्याला घर नाही त्याला घर देणं, ज्याच्याकडे वस्त्र नाही त्याला वस्त्र देणं, ही दशसूत्री मी मुख्यमंत्री असताना मंत्रालयाच्या दारात लावली होती. यांनी सरकार पाडलं आणि ते पण काढलेलं, मग टीका झाली, मग टीका झाल्यानंतर परत लावली असं म्हणतात, मी नाही बघितलं ते. आहोत ना, आम्ही हिंदू आहोत, पण आमचं हिंदुत्व म्हणजे जो दुसऱ्या धर्माचा दिसेल त्याला ठोक असं नाहीये.